आपली काय सुधारणा? सुधारणा कशी सांगायची म्हणजे? जे घरी काय सुधारणा झाली ते सांगायची. हा? काय झाली? अव काय सांगायचं म्हणजे सुधारणा काय झाली? बाबा, माझे मालक नोकरीला लागते, नोकरी लागली, गाडी घेतली, बंगला घेतला. अजून पुढचं काय बोलायचं ते तुम्ही बोला. व्यवस्थित आहे ना? बरं, असू द्या. अजून कोण बरं? आ, तुमची काय सुधारणा? सगळं व्यवस्थित. बर, चालतंय, ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. म्युझिक. तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला, तीन आउट.